नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली हे गाव RR Patil स्वच्छ सुंदर गाव स्पर्धेमध्ये जत तालुक्यात प्रथम क्रमांक आले असून या गावाला आता 10 लाखाचे बक्षीस मिळणार आहे. हे गाव स्वच्छ आणि सुंदर होण्यासाठी या गावातील सरपंच शिवाप्पा तावशी, उपसरपंच गुरुबाई काडाप्पा पटेल, ग्रामपंचायतीचे अधिकारी RA Nanaware, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुरेश काका पाटील, सोसायटीचे chairman Chandrakant Bamane, vice chairman Shivanand Patel, सर्व सभासद, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, अंगणवाडी ताई, रोजगार सेवक, सर्व तरुण मंडळ व ग्रामस्थांचे खूप मोठे यामध्ये त्यांचा सहभाग होता. स्पर्धेमध्ये तालुकांतर्गत तयारीसाठी माननीय श्री आनंद लोकरे, गट विकास अधिकारी पंचायत समिती व माननीय अतिरिक्त गट विकास अधिकारी माडगुळकर साहेब, विस्तार अधिकारी श्री गुरुसाहेब, श्रीशैल बिराजदार साहेब, मंडले साहेब, संगपाळ साहेब व पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य या ठिकाणी लाभले. त्यामुळेच या ग्रामपंचायतीला 10 लाखाचे बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक गावातील ग्रामसेवक व सरपंचांनी आपले गाव स्वच्छ आणि सुंदर होण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली हे गाव पुन्हा एकदा जत तालुक्यामध्ये RR Aba Patil स्वच्छ सुंदर गाव स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यामुळे या गावाचे व ग्रामसेवक व सरपंचाचे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यातून मोठे कौतुक होताना दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.